रनिंग आहे, रनिंग रनिंग. हा चमचवडी नाही, रनिंग. कोण काढणार नंबर पहिला? एक नंबर. ये कॉन्फिडन्स चाहिए अपने को. हा हा ए, थांब थांब थांब.
टू
ए परी कुठे जाते, कुठे जाते परी? आईला हे दोन बोलल्यावर धाव सुटते.
एक रुपये, सुरेश शीतप एकशे एक रुपये, सूरज खोकरे एकशे एक रुपये.
माऊ धाव, ज्ञानू धाव, ज्ञानू ज्ञानू धाव, ज्ञानू धाव. माऊ आईच्या गावात अद्वय का सोडणार नाही. हे शिट्टी वाजल्यावर तिकडून पोरांनी म्हणजे सोडलंय. आता इकडे येतात मागून. अरे आले आले आले. हे येऊ दे का हे. हा संचित तान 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 संचित हिरो हिरो हिरो. हे संचितचा नंबर आला ना, तुझा दोन नंबर आलाय धावणीमध्ये, संचिताचा एक नंबर. हा काहीतरी फ्रॉड आहे भाई. या खरंच पहिले नंबर आहे तुमचे.
मुंबईत मी इथे गावी आलोय आणि पहिला नंबर.
कसं काय काय स्पर्धा काय आलं?
अरे कोण धावायलाच मदत नाही, मी धावलो बस संपला बाबा.
खरं नंबर आहे ते.
अरे मग का परत जायचा काय?
हे आमच्या वाडीचं स्टेज आहे, श्री सुकादेवी तरुण हौशी मंडळ आगरवाडी नंबर एक. आणि आता आमच्या वाडी वाडी पूजेनिमित्त स्पर्धा घेतो आम्ही छोट्या मुलांच्या.
अंगणवाडी गट मुलं,
सो आमच्या वाडीतली मुलं रेडी झालेली आहेत आणि हे आयोजक आहेत आयोजक आहेत
अंगणवाडी गट मुलं बॉईज, हर्ष मंगल आगरे, विहान अमोल आगरे,
आणि ही चहा वगैरे वाटप चालू आहे इकडे.
देवांश विकास आगरे,
इथं पोरं रेडी आहेत. सई जागेवर जागेवर थांब, जागेवर थांब.
नीरव नितीन आगरे,
अद्वय, माऊ, अनु, मानस, कौस्तुभ, पियुष, न्या डिअर ज्ञानू, सॉरी सॉरी.
पार्थ योगेश ठोकरे, आदित्य कृष्णा ठोकरे, समर्थ प्रसाद शीतप, युवान अमोल आगरे, देवांश विकास आगरे.
पोरांचा किलबलाट बघा. ते परी आहे आपली डिअर ज्ञानू. कोणाला? हा हो पाठवतो. आणि स्पर्धा तर चालू होणारच आहेत. आता अंगणवाडी गट चालू आहे. आयांश आयांश तू जर नंबर नाही काढला आणि तू आणि मी आहे मग ठीक आहे, तुझा नंबर आलाच पाहिजे. आदित्य तुझा पण नंबर आलाच पाहिजे. हा हा स्पर्धा कुठली आहे पण आता? स्पर्धेचं नाव काय? स्पर्धा काय? स्पर्धा काय? हा चमचा झाला. तुम्हाला स्पर्धाच माहित नाही कुठली आहे ती. चमचा गोटी आहे, चमचा गोटी.
आपण स्पर्धा चालू करणार आहोत.
हा गोटी पडली तरी चालेल, धावा जायचा.
कृपया सर्वांनी मैदानातून बाजूला व्हायचंय.
मग काय धावायची आहे.
आपण स्पर्धा चालू करतोय. बबलू खोकरे,
रनिंग आहे, रनिंग रनिंग. हा चमचावटी नाही, रनिंग. कोण काढणार नंबर पहिला? एक नंबर. ये कॉन्फिडन्स चाहिए अपने को. हा हा
अनिल आगरे,
परी काय करायचं आहे?
अनिल कोकरे, शीतप, सानवी सचिन
परी काय करायचं माहिती आहे ना? हा ए काय करायचं, काय करायचं आहे? हिचा पहिला येणार आहे, तुझा नंबर पहिला आला पाहिजे. हा हा
अंगणवाडी
देवांश बाबू काय करतोय काय माहित. काय करायचं माहितीये ना, धावत सुसायटा तिकडं धावत हा.
सरळ धावत जायचंय.
तुझा नंबर नाही आला मग तुला कॅडबरी नाही. परी तुझा नंबर नाही आला तर तुला कॅडबरी नाही हा? धावत सुटायचा हा. सिटी वाजली का ठीक आहे. आणि हिचा तर नंबर आलाच पाहिजे.
मुलगा की मुलगी आहे?
मुलगा आहे.
चला Raju sir, umpire Raju sir, स्पर्धेला सुरुवात करूया. कडकडा झाला पाहिजे.
मी तेव्हा दिलं होतं का म्हणून बोललो.
रेफरी राजेश मध्ये सर.
ओ सर, ओ इकडे ओ.
वन टू
ए थांब थांब थांब. ए परी कुठे जाते, कुठे जाते परी? आईला हे दोन बोलल्या धाव सुटते.
आपल्या
एवढी एक्साइटमेंट पोरांची बघितलीच.
आवाज येईल तेव्हा आपल्याला सुरुवात करायची.
बाहेर बाहेर. हा
सिटीचा आवाज येईल तेव्हा आपल्याला सुरुवात करायची. वन टू
ए थार काय, थांबा थांबा, ए थांबा.
स्पर्धेला सुरुवात. चांगल्या टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. टाळ्या होत नाही, प्रेक्षकांची संख्या खूप दिसते आपल्या इथे.
अरे काय वर खाली होतोय.
अंगणवाडी गट मुली शंभर मीटर धावणे स्पर्धा.
अरे त्या पोरांना सांगत नाही तुम्ही यार, पोरांना सांगत नाही नीट पोर जाईल.
अंगणवाडी गट मुली स्पर्धा.
आपले स्पर्धक बी रेडी आहेत.
चला सर्वांना प्रोत्साहन द्या टाळ्यांनी. आपण स्पर्धा चालू करतो. अंगणवाडी गट, लहान मुले गट, टाटा धावतो आपण बघूया. एक दोन तीन खोल नंबर.
अरे what is this, what is this.
Anganwadi गट शंभर मीटर धावणे.
पहिला आहे तनय. हा कॅमेरा चालू आहे ना. आई काय दिसतंय सरळ आपल्या नाव. आयास तू पहिला नंबर यायला पाहिजे होता तुझ्या यार. तुला पडला असतास ना, पडला असतास ना तू. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, ठीक आहे. एक स्पर्धा झालेली आहे. नेक्स्ट. थांबा थांबा, लगेच झुसतात का ना. आरव नंबर आला पाहिजे. आयुष, आरव धाव धाव धाव. आरव, आयुष. आता जसे पोरं मोठमोठे होतात ना त्या स्पर्धेला मजा खूप येते. म्हणजे छोट्या मुलांचं असं चल जाऊ दे चला ठीक आहे, त्यांना काय समजत नाही किंवा काय नाही, बट मोठे पोरे भाई म्हणजे तेवढी ही वाढते, आपला मजा वाढते. तर सुरुवात मजा वाढवत चालले जसे स्पर्धेची पायरी वरवर चढत आहे तशी.
हे भाई हा पण एकदम जंगी सामना होणार आहे. तिन्ही पण एकदम उत्कृष्ट स्पर्धक.
ज्या स्पर्धा चालू आहे त्या स्पर्धेसाठी या ठिकाणी देणगीदार लाभले आहेत.
बाजूराव हे तू माझ्या बाजूराव.
प्रणित बारे एकशे एक रुपये, सागर मते एकशे पाच रुपये, राहुल टाके एकशे एक रुपये, सुदेश खोकरे एकशे एक रुपये, शिरीष चितप एकशे एक रुपये, सूरज खोकरे एकशे एक रुपये, पी आर सी वाय दोनशे एक रुपये, निलेश खोकरे एकशे एक रुपये, सूरज खोकरे.
ओ सिंपल सिंपल सिंपल. माऊ धाव, ज्ञानू धाव, ज्ञानू ज्ञानू धाव, ज्ञानू धाव, माऊ
प्रेक्षकांनी टाळ्यांचा टाळ्या होत नाही प्रेक्षकांकडून.
ज्ञानू सॉरी माऊ सेकंड, ज्ञानू आणि थर्ड.
चला रेफरी नंबर सांगा पटापट. यानंतरची स्पर्धा इयत्ता दुसरी मुले सार्थक आगरे, विराट प्रसाद आगरे.
जो म्हणजे जल्लो जल्लो जल्लोष.
स्पर्धेसाठी देणगी स्वीकारली जाईल. रवींद्र डाकवे एकशे एक.
आले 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 आले. चिन्मयने काढला नंबर.
स्पर्धा दोनशे मीटर धावणे.
मोठी पोरत रिटर्न आहे, रिटर्न. मंदारदा सागरदा,
मानव टाकवे, पियुष मते, अद्वय मते, सक्षम योगेश कोकरे आणि स्वयं.
अरे तो काय आडवं आहे तो.
दोनशे मीटर धावणे इयत्ता पहिली अंगणवाडी पहिली मुले गट.
अद्वय नंबर, अद्वय नाही, नंबर आला पाहिजे, नंबर आला पाहिजे. अद्वय
चला आपण स्पर्धेला सुरुवात करतोय. स्पर्धक रेडी.
आईच्या गावात अद्वय काय सोडणार नाही. हे शिट्टी वाजल्यावर
ऑन.
जन्माचा जोर यार. तुझा नंबर तुझा नाही जात. अच्छा तू लहान आहे. स्वयं जिंकला स्वयं. अद्वय अद्वय कुठं आहे? तुझ्या तर काशी आहे, नंबर नाही आला, तुझी काशी आहे. हे किती मीटर आहे अंतर हे? शं शंभर मीटर. मुलींची शंभर मीटर स्पर्धा I think दोनशे आहे, शंभर बोलतात त्याचं. बघूया कोणाचा नंबर आहे. मी गेस करतो इथे नंबर कोणाचा. अनुष्का, अनुष्काचा नंबर येणार पहिला. सेकंड नंबर प्रतीक्षाचा मे बी. या दोघींच्यात काय माहीत नाही, बघूया आपण तिकडे जाऊन. ही स्टार्टिंग पॉईंट आहे, आता आपण चाललोय एंड पॉईंटला. हे मध्ये तिथे बैल आला. <laughs> हे गाड्या अडवा रे.
हे गाड्या अडवा, चला मी पुढे. तिकडून पोरांनी म्हणजे सोडलंय, आता इकडे येतात मागून. अरे आले आले आले, हे येऊ दे का ये, ए थांब थांब थांब, अरे पोरा इथे थांब थांब थांब, अरे जाऊ दे काय, हा येऊ दे येऊ दे, हा बाजूला येऊ दे येऊ दे. आता पोर आहेत. ए श्रेयस का त्या बाजूला हो. संचित संचित धाव, संचित तान तान तान, संचित हिरो हिरो हिरो. या संचितने काहीतरी केला नाही, फर्स्ट नंबर. हे संचितचा नंबर आला ना, तुझा दोन नंबर आलाय धावणीमध्ये संचिताचा एक नंबर. स्वयं आले काय? हा, बाजून बाजून ये बाजून ये. अथर्व तू पहिला, तू कसं काय पहिला आलास? हा काहीतरी फ्रॉड आहे हा भाई, या खरंच पहिले नंबर आहे तुमचे. मी आला, हे अशी काही स्पर्धा असते? हे काय आला गौरव, हे काय आला? अरे काय झालं हे? कुणी? अरे स्पर्धा चालू आहे का नाही? अरे हो, काय काय प्रकार हा हे? हे प्रकार काय हा? हा अरे प्रकार काय हा?
भावानो बघा, मी मुंबईत असून मी इथे गावी आलोय आणि पहिला नंबर आलोय.
कसा काय काय स्पर्धा काय आलं?
अरे कोण धावायलाच मदत नाही, मी धावलो बस विषय संपला भावानो.
खरं नंबर आहे ते?
अरे मग का परत जायचा काय?
मला चालेल, बरोबर आहे बरोबर आहे यार. ए चला मी कॅमेऱ्यात टिपलाय भाई, कोण पाहिलाय तो? अ, काय झाला काय नेमका? का असं काय जर धावत आलं?
नंबर नको मेला, नंबर नको, जीवावर गावलं तर.
मी याला धावतेल. हे काय देऊ नका स्पर्धा, काय देऊ नका. तो काय काय होता? अ, एक जाऊ दे, चला चला मूर्ती, चला स्पर्धा, चला हे रंगीत तालीम चला.